म्हणजे झोपेत पण करतील ते असं असं मला वाटतं. मंडळी, सकाळी ऑफिसचं काम करता करता बाहेरून आवाज यायला लागला. बघतो खिडकीतनं वाकून तर अनिल भाऊ आलेले लाइटिंगचे पोल लावायला. बाहेर येऊन भेटू शकलो नाही, पण ते आपलं काम करून लगेच निघून गेले. मंडळी, माझं वर्क फ्रॉम होम जरी असलं तरी अचानक मी बाहेर पडू शकत नाही, भरपूर कामं असतं. कधी कधी मंडपातनं आवाज येऊ लागतात, ते विचित्र वाटले की मी काम करतो की माझा फोनमधनं हे ॲप ओपन करतोय सी सी टी व्हीचं, ज्याच्यात सोसायटीचे सी सी टी व्ही मला ॲक्सेस मिळतो. त्याच्यातला एक कॅमेरा आपल्या मंडपाकडे आहे, तर त्याच्यातनं बघता येतं की ॲक्च्युली काम चाललंय की लहान मुलं खेळत आहेत. लहान मुलांच्या खेळण्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त त्यांना काही इजा होऊ नये आणि अननेसेसरी गोष्टी घडू नये त्यासाठी आपण असं सर्व्हेलन्स ठेवतोय. असाही वापर होऊ शकतो टेक्नॉलॉजीचा गणेशोत्सवामध्ये. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण ट्रॉलीला एक सेकंड कोट मारतोय ऑइल पेंटचा आणि बघूया उरलेली कामं केवढी होत आहेत. तुम्हाला कावळ्याचा आवाज येत असेल बहुतेक, तर बघूया केवढी कामं होतात उरलेली मंडपामधली. आधी आता एकटाच होतो म्हणून म्हटलं काय नाही हातात काम तर आपण हे करूया. मुलांनी तसंच फर्स्ट कोट मारलाय, पूर्ण कव्हरेज नाही आहे पण आपण सेकंड कोटमध्ये कव्हर करायला प्रयत्न करूया. आमची ट्रॉली कशी दिसते ते सांगा प्लीज, खाली कमेंट करा. मंडपात रात्री काम चालू असताना कोणाला तरी सेट बनवलं जातं किंवा कंट्रीब्यूट करून काहीतरी बाहेरून मागवायची प्रथा आहेच आणि त्यातच खरी मजा येते. कामही पटापट होतात.
भेटो भेटो भेटो.
पंखा चालू कर, पंखा घुमा के घुमा के पंखा चालू कर भाई, बहुत ज्यादा ठंडा हवा आता है.
हम्म.
उसको ये लगा के देना ले.
हा आपला सर्वात मोठा पॅनल आहे. अपसाईड डाऊन आहे. ती खालची बाजू आहे, ही वरची बाजू आहे. सो लाकूड आणि कापड खेचून त्याच्यावरती बांधून खूप छान स्ट्रक्चर्स तयार होतात. आपण आता आम्ही आता याच्यावरती प्रोसेस करणार, पण तुम्ही डिरेक्टली चांगल्यातली कापडं जे रेशमाची वगैरे आहेत ते वापरून तुम्ही असे डेकोरेशन्स बनवू शकतात. बेसिक स्ट्रक्चर हे अशा काठ्यांनी बनवायचं. ह्या एक बाय एकच्या चौकस चौरस पट्ट्या असतात. युजली बॅनरवाले ते वापरतात बॅनर ठोकायला. जंगली लाकूड असतं, काम करायला सोपं जातं. हां, तर अशा प्रकारे आता असं आपण पेपर लावून घेतोय सगळीकडे. या जे जे कपडा आहे का तर त्याला एक स्ट्रेंथ येते त्यांनी, आणि जो फ्लमझीपणा असतो कपड्याचा तो निघून जातो, एक असं कडक होऊन जातो. तो जो गोंद आपण वापरतो, आपण पहिल्या एपिसोडमध्ये बघितलेला पप्पी गम, not sponsored, but हा जो आहे पहिले आपला जो जोकर गम असायचा त्याचंच हे पुढचं व्हर्जन समजा तुम्ही. तो आपण ब्रशनी लावतो पेपरला आणि पेपर नंतर याला चिटकवतो. तर ही मुलं इतकी वर्ष हे काम करत आहेत. आम्ही प्रत्येक वेळेला याच पद्धतीने गणपतीचे डेकोरेशन उभे करतो, साकारतो. सो त्यामुळे त्यांना या प्रोसेसचं एकदम म्हणजे झोपेत पण करतील ते असं असं मला वाटतं. तर आता जे रिकामे जागा दिसत आहेत तिथे आपण वेगळं मटेरियल यूज करणार आहोत. म्हणून जे फ्लॅट प्लेन जागा आहेत जिथे एकदम रिकाम्या फ्लॅट जागा ठेवायच्या होत्या तिथे आपण कपडा खेचून मारलेला आहे. सो अशा प्रकारे पेपरचं काम करायचं म्हणून फॅन बंद करावा लागतोय.
एक लक्ष्मीकांत बेर्डेचं गाणं होतं वर्षा उसगावकर बरोबर, त्यात सगळे सेटवरती न्यूजपेपर लावलेलं. मला आता त्याची आठवण आली आहे. ते गाणं कोणतं आहे तुम्हाला माहिती असेल तर प्लीज खाली कमेंट करा. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही काल रात्री जिथे जिथे पॅनल्समध्ये कापड लागला आहे त्याच्या मागच्या बाजूनी न्यूजपेपर लावून त्याला मजबूत केलं. आता काम आहे ते पुढच्या बाजूनी आपल्याला व्हाईट पेपर लावायचे आहेत एकदम प्रिसिजनमध्ये. आजच्या भागात आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय. पण जाता जाता तुम्हाला एक बोनस व्हिडिओ देतोय. इथपर्यंतचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय. म्हणजे आपल्या सोसायटी भरपूर जुनी आहे, तुम्ही बघताय. अर्थिंगचे इश्यूज यायला लागलेत, रिव्हर्स करंट येतोय, तर आपण सोसायटीच्या तर्फे इथे अर्थिंगचं काम करून घेतोय नवीन पीठ म्हणून. आपला मित्रच आहे संजय, जो काम करतोय. संजय, किती खड्डा करणार आहे, किती खोल? तीन फूट. हो, तुम्हाला आपल्या सोसायटीचा इतिहास बघायला मिळेल इथे. जशी जशी पाणी भरायला लागलं तसं तसं एक एक लेवल वाढत गेलेत सोसायटी, त्यामुळे वेगवेगळे कोबे तुम्हाला दिसतील त्याच्यात. ते आता तो या मशीननी फोडतोय एक एक, त्याला खाली मातीपर्यंत जायचं आहे, तीन फुटाचा खड्डा करायचा आहे. आणि आतमध्ये आज फक्त खड्डा करतोयस ना, मटेरियल आणलं नाहीस ना? हां, तर भरपूर दिवस चालेल. आपल्या एकूण नऊ विंग आहेत अख्ख्या कंटिन्युअस. त्यात प्लस पॉईंट असा आहे की एच विंग आणि आमची I wing ही बाजूबाजूला असल्यामुळे त्या दोघांना एक कॉमन खड्ड्यामध्ये त्यांची अर्थिंग पीठ करता येतं. आपले इलेक्ट्रिक बॉक्स इकडे आहेत सगळे आणि इकडनंच आपल्याला ते घेणार आहेत. परत वरती दोन मजल्याची बिल्डिंग असल्यामुळे वरपर्यंत केबल घेऊन जायची अर्थिंगची, आणि ज्याला ज्याला इश्यूज आहेत जुन्या अर्थिंगच्या केबलचा तो या नवीन केबलला कनेक्शन करून आपलं काम करून घ्या. अतिशय महत्त्वाचं असतं हे अर्थिंग. तुम्ही पण तुमच्या घराचे चेक करून घ्या की आपल्या घराला प्रॉपर अर्थिंग आहे की नाही, कारण की आपल्याकडे जे इलेक्ट्रिकचा करंट येतो तो कधी कधी जास्तही येऊ शकतो. तो अ-, अति आलेला करंट आहे तो अर्थिंगमधनं आपल्या घराची सुरक्षा करतो अर्थिंग, आणि ते नसेल तर तुमचे, अ, इलेक्ट्रॉनिक उपकरणं सगळी खराब होऊ शकतात. त्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता एक लेअर फोडून, आता हे कितवी रे, चौथी लेअर झाली की काय? तिसरी, तीन फोडलेस आणि आता ही चौथी आहे अजून.
हळूहळू जसं जसं सोसायटीत पाणी भरायला लागलेलं तसं तसं इथून जमिनीचं लेवल वाढवत गेली. ते आत्ता आपल्याला त्याचा इतिहास, आपल्याला आर्किओलॉजी अख्खी कळते. त्याच्यात भरपूर जुनी बिल्डिंग आहे आमची ॲक्च्युली, तीस पस्तीस वर्ष झाली असतील. आणि खूप चांगली माणसं इथे राहतात, त्यामुळे इथून सोडून जावं असं वाटत नाही.